ती कविता एका कवीने खूप छान लिहिलं, ताईनं सरांनी ऐकायचं आहे. हंबरून हंबरून वासराले चाटती जवा गाय, तेव्हा मले तिच्यामध्ये दिसती माझी माय, दिसती माझी माय रे. हंबरून हंबरून वासराले चाटती जवा गाय. या आया बाया सांगत होत्या होतो जवा ताना, त्या दुष्काळाच्या रानामधी आईचा आटला होता पाना. पिठामध्ये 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 पाणी टाकून मले पाजत जाय, तेव्हा मले पिठामध्ये दिसती माझी माय, दिसती माझी माय रे. हंबरून हंबरून वासराले चाटती जवा गाय. काट्या कुट्या, पूर्वीच्या महिला काट्या कुट्या येतून या मुलांना भाजी भाकरी करून खाऊ घालायच्या. म्हणून काही काय म्हणतो, काट्या कुट्या येचायले राणी जाई माय, मानत नसे मन तिचे चाले अनुवान. काट्या कुट्या काट्या कुट्या काट्या कुट्या येचायले राणी जाई माय, तेव्हा मले काट्यामध्ये दिसती माझी माय, दिसती माझी माय रे. हंबरून हंबरून वासराले चाटती जवा गाय. दारू पिऊन पूर्वीचे लोक लय दारू प्यायचे आणि बाईला लय मारायचे हो. आताच्या बाईला मारलं ती बाई म्हणते भाऊ तू तिकडं मी इकडं. म्हणून काही काय म्हणतो, दारू पिऊन माईले जवा मारे मा बाप, थपा थपा माईले म्हणे लागे म्हणे ताप. त्या कसायाच्या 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 धावणीले बांधली जशी गाय, तेव्हा मले तिच्यामध्ये दिसती माझी माय, दिसती माझी माय रे.
गाय दिसते माझी
हंबरून हंबरून वासराले चाटती जवा गाय.
गाय.
तेव्हा मला तिच्यामध्ये दिसती माझी माय. खरोखर ज्याच्या घरी आई तो सर्वात धनवान. म्हणून आईचं स्थान सर्वात मान आहे. म्हणून दोन शब्दामध्ये मराठीमध्ये दोन शब्द, आ म्हणजे आत्मा, ई म्हणजे ईश्वर. बुद्धाने आत्म्याला आणि ईश्वराला स्थान नाही असं सांगितलं आहे. परंतु ज्याच्या घरी आई तो सर्वात धनवान आहे. म्हणून पती पत्नी कुठेतरी बाहेर गावी जात असतात, महिलांनी ऐकायचंय, पती पत्नी कुठेतरी बाहेर गावी जात असतात, बाहेर गावी. मग पती पत्नी काय म्हणतात, आई घरी आहे, घर उघडं सोडून जातात. हो, घर उघडं सोडून जातात. आणि मग ते कुठेतरी बसमध्ये गाडीमध्ये बसतात. मग ती पत्नी आपल्या पतीला म्हणते, अहो अहो तुम्ही तर घर उघडं सोडलं सोडलं, परंतु घरामध्ये जी आपली तिजोरी आहे ना, ती तिजोरी देखील तुम्ही उघडी सोडली. मग तो पती त्या पत्नीला काय म्हणतो, अगं वेडी, तू वेडी झालीस का? माझ्या प-, माझ्या तिजोरीची चाबी माझी आई आहे, आई. म्हणून ज्याच्या घरी आई तो सर्वात धनवान. आणि म्हणून आईच्या भरोशावर आपण घर सोडून जातो, बंगला सोडून जातो, शेती सोडून जातो. त्या आईला माहिती असतं की माझ्या मुलाचं आहे किंवा माझ्या सुनांचं आहे. याच्यामध्ये आई कधीच ढवळाढवळ करत नाही. म्हणून आईचं स्थान सर्वात मान आहे. या ठिकाणी पगारे साहेबांनी, आईच्या मुलांनी त्यांच्या कमाईच्या विसाव्या आयुष्यातून आपल्या आईचा प्रथम स्मृती दिवस हा दिवस कार्यक्रम घडवून आणला. ज्या पद्धतीने सोनार सोनं घेतो त्याला कसून पाहतो की हे सोनं आहे की लोह आहे की काय, तशी ही सोन्यासारखी आई त्यांनी आईच्या स्मृती दिनानिमित्ताने त्यांच्या कमाईच्या विसाव्या आयुष्यातून काहीतरी दान करून पुण्य संपादन करण्याचा संकल्प केला हो. आणि तो दानातून दान, तुमचं वेळेचं दान. तुम्ही आता दोन तासापासून, मी आलो दोन तासापासून, आपण असेच जाऊ नये म्हणून तुमच्या आपल्यासाठी त्यांनी आईच्या प्रथम स्मृती दिनानिमित्ताने भोजन दान आणि जलदान आहे. भोजन दान आणि जलदान हे प्रत्येकाने खायचं आहे. प्रत्येकाने खायचं, कोणी म्हणायचं नाही की आम्हाला हे कार्यक्रमाचं चालत नाही. जो व्यक्ती निघून जातो आम्ही त्यांना विचार.